अरे बघा बघा, हे असं बॉक्स बनवलं आहे. आता दिसला का? 43.63 GB टाकलेत, पर्यंत लाईटी टाकले, सेम टू सेम मागं लाईट टाकलेत. हे बघा, आलो तळमोलामध्ये. बघा, हे शिवकृपा लस्सी सेंटर नाही तर. नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया. संध्याकाळचे वाजलेत 9:30. बघा दिसतात आहे का? तर आपला जर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल तर आपण कराडला गेलो, आपलं सगळं सामान आणलं, डेकोरेशनचं सामान. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे त्याच्या आधी मी वेगवेगळे सामान घेतलेलं, ते म्हणजे हे बघा, हे एल्बो घेतलेले हे आणि पाईप घेतलेला. तर आपल्याला काय बनवायचं आहे माहिती आहे का? इथं बघा, इथनं असा पाईपचा एक चौकोन बनवायचा आहे, म्हणजे असं म्हणतात ना बॉक्स टाईप बनवायचं आहे. तर आमचा गणपती बसणार आहे इथं या ठिकाणी. एवढा उंच होणार, एवढा साधारणतः एक वरती बघा 100 सेंटीमीटर असं असं एवढं उंच होणार. तर झालं काय माहिती आहे का की पाईप थोडा मी फक्त 20 फुटाचा आणला आहे, तर 20 फूट इनफ नाही. साधारणतः मी मेजरमेंट केलं तर साधारणतः आपल्याला 26 फूट पाहिजे टोटल, 26 ते 27 फूट पाहिजे. तर त्यासाठी अजून एक पाईप आणायला लागणार. तर ठीक आहे, ते तर काय उद्या आणता येईल डेपेवाडीतनं. तर आपण आता सुरू करूया. तर आपण काय एवढं प्रोफेशनल नाही आहे, पण जे पण आपण काय करायचं आहे ते मनापासून करायचं आहे. तर आता माप घ्यायचं चाललं आहे. तर हा आहे आपला पाईप, कापू यायला 90 सेंटीमीटरवर. हे बघा, हे सगळं पायपा कापल्या तर एवढंच झालं तयार. बघा हे खाली हा चौकोन आहे ना, पोरगं बघा काय करतो रे तू, बाप्पासाठी डेकोरेशन करतोय.
त्याच्यामध्ये काय ठेवायचं हो?
हे बघा, हे असं असं असं. आता उद्या एक 20 फुटाची पाईप लागेल, म्हणजे त्याच्यामध्ये एकदम कवर होऊन जाईल. इथं पुढं असं हे ओपनच ठेवणार आहे, कारण की इथं समई किंवा बाकीच्या वस्तू अशा आत बाहेर करता येईल.
आता हा आहे पुढचा दिवस, पुढचा म्हणजे शुक्रवार आहे, साधारणतः किती 6 तारीख आहे, 6. तर काल व्लॉग न येण्याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो की जो आपला जो मागचा व्हिडिओ आहे जो मोर्चाचा, तर तो साधारणतः 41 GBचा झाला आहे. 41 GB म्हणजे तुम्ही विचार करू शकता. 4K सगळं आपलं रेकॉर्डिंग असतं, आपला कॅमेरा पण जरा चांगल्यातला आहे, त्यासाठी जरा फुटेजची साईज वाढत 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 काहीतरी 41 50 GBचा ब्लॉग होता, छाटून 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 41 GB मी हे केलं. रेंडर झाल्यावर 41 GB पूर्ण व्लॉगची साईज झाली. यूट्यूबवर तर तुम्ही बघितलं असेल, बघितलं नसेल तर बघा. स्पेशली महाराजांचं तुम्ही जे भाषण आहे ना ते सगळं ऐका, खूप सुंदर भाषण केलं आणि आपली ऑडिओ क्वालिटी तर चांगली होतीच, त्याच्यामुळे एकदम मस्त असं भाषण झाले. आता झाले काय, जसं की गणपती आहे उद्या, तर गणपतीची पूर्ण तयारी सुरू आहे. तर मी गणपतीसाठी असा एक ढाचा बनवला, जो तुम्ही मागच्या आत्ता काही सेकंदापूर्वी बघितला असेल. तर सगळं सामान आणलं, काल रात्री मी सगळं जोडून ठेवलं, कापून विपून सगळं व्यवस्थित दाखवतो सामान तुम्हाला. अरे बघा बघा, हे असं बॉक्स बनवलं आहे. आता ह्या बॉक्सला देतोय मी हा गोल्डन कलर, स्प्रे कलर आणलाय. हे बघा असा गोल्डन कलर आहे. जसं की माझं जे दुसरं जे डेकोरेशन आहे, बाकी खाली कागद वगैरे आहे ना, वरचं जे डेकोरेशन आहे ते सगळं गोल्डन आहे, तर त्यासाठी गोल्डन कलर आणला. आता मारूया याला गोल्डन कलर, गोल्डन झाला आहे बघा हे. असं सगळीकडे कलर मारायचा, थोडं वार आहे, दोन्ही कामं एकसाथ नाही करू शकत, आयदर कलर तरी मारू शकतो किंवा शूट तरी करू शकतो, कारण की तिकडनं वारं येते, कॅमेऱ्याच्या लेन्सवर जर पडलं तर मोठा बांबू बसू शकतो आपल्याला. ठीक आहे, पहिलं मारतो हे बघा, हे सगळं सिल्वर मारतो, नंतर तुम्हाला दाखवतो. संध्याकाळचे वाजलेत, संध्याकाळचे नाही दुपारचे वाजलेत 3 वाजून 28 मिनटं. आम्ही सगळं डेकोरेशन केलं बघा, आतमध्ये दाखवतो तुम्हाला थोड्या वेळातच. आतमध्ये बघा झुरमुळे वगैरे सगळं, हे हार वगैरे सगळं लावलं, अजून थोडं बाकी आहे. तर झालं काय माहिती आहे का की व्लॉग करायचं विसरून गेलो, कारण तर मागचा जर व्हिडिओ आपल्याला बघितला असेल हिंदू जन आक्रोश मोर्चा, तर तो जो व्हिडिओ आहे ना तो <laughs> माझा लिटरली माझ्याकडं सॅमसंग S24 Ultra आहे, म्हणजे म्हणतात ना one of the best phone आहे. त्याच्यातनं रेंडर व्हायला मला 1.5 ते 2 तास लागले तो व्हिडिओ रेंडर करायला. आणि रेंडर केल्यानंतर म्हणजे मी लिटरली आज रात्री काहीतरी 2 वाजता झोपलो आहे व्लॉग एडिट करायला. त्यासाठी काल हा व्लॉग आला नाही, कारण की माझी अशी इच्छा होती की पटाकन व्लॉग हा शूट करायचा तिथं, आणि कालच मला व्लॉग हा रिलीज करायचा होता, पण अनफॉर्च्युनेटली झाला नाही.
जसं मी तुम्हाला सांगितलं की व्लॉग भयंकर मोठा झाला, 1.5-1 तासाचा आहे आणि 1 तास म्हणजे लिटरली तो मोर्चा 1.5 तास चालला. तर 1.5 तासामधले मी साधारणतः फक्त काहीतरी एक 20 मिनिटाचं फुटेज, 20 पण नाही, 20 मिनिटाचंच फुटेज मी फक्त कट केलं आहे. बाकी जो तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर बघा, संपूर्ण मोर्चा जशाच्या तसा मी शूट केला आहे. आणि एडिटिंगच्या वेळेस भयंकर असा आले तर आज जसं मी सांगितलं की आपला मोबाईल पूर्ण हँग <laughs> झाला. तुम्हाला काय सांगू, पूर्णचा सगळ्याचा सगळा रॅम वापरत होता, पूर्ण मोबाईल गरम झालेला. एवढ्या सिच्युएशनमध्ये मी एडिट सगळं करून नंतर रात्री काहीतरी 12:30ला मी रेंडरला लावला. 12:30 नंतर काहीतरी 1:45च्या वेळेस, 1:45 वाजता काहीतरी रेंडर होऊन कंप्लीट झाला. आणि कंप्लीट झाल्यानंतर मी अपलोडला लावला रात्री किती 2 वाजता. आता विश्वास बसणार नाही भरपूर लोकांना, पण मी तुम्हाला सांगतो, दिसला का 43.63 GB म्हणजे <laughs> लिटरली पाक वाट लागली. आणि जसं मी सांगितलं अपलोड करायला साधारणतः एक 12 तास लागले. ठीक आहे, पण कसं आहे माहिती आहे का, व्लॉग हा माझा 1080मध्ये अपलोड झाला असता, 1080मध्ये मी रेंडर करून पटकन अपलोड केला असता. पण कशा आहेत, हे आपल्या पण मेमरीज आहेत, भविष्यामध्ये साधारणतः एक 15-20 वर्षानंतर आपली पोरं बाळं बघणार, तर त्यांना पण एक चांगली क्वालिटी दिसणं ही फार गरजेचं आहे. त्यासाठी मी 4Kमध्ये सगळं शूट करून 4Kमध्ये <laughs> रेंडर केला आणि नंतर सगळं अपलोड केलं. तर ठीक आहे, हेच तुम्हाला सांगायचं होतं. बाकी आता जसं मी सांगितलं दुपार झाले तर आपल्याला जायचं गाडी धुवायला. तर त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवतो आमचं घरातलं डेकोरेशन. डेकोरेशनला टाईमच नाही भेटला, कारण की मी हे सगळं थंबनेल आणि हे सगळं बनवण्यामध्ये बिझी होतो. आजपासून तशी मी सुट्टीवर आहे, 6-7 दिवस सुट्टीवर आहे. हे बघा, साधारणतः एक 20 ते 30% काम राहिले. हे जे वरती आहे ना पूर्ण सोनेरी पत्ते टाकलेत, परंत लाईटी टाकलेत, सेम टू सेम मागं लाईट टाकलेत. हे जुरमळ हे भावांनी आणलेत पुण्यावरून. त्याच्यानंतर जर तुम्ही मागचा आपला कराडचा व्हिडिओ बघितला तर कराडच्या व्हिडिओमध्ये बघा हे सगळे झुरमुळे आणलेत. त्याच्यानंतर इथं आपण सिल्वर कलर सॉरी गोल्डन colour मारला आहे एकदम झकासमध्ये. आता फक्त ना हे पाटावर ठेवायला आणि हे जे आहे, हे जे आपली लाईट आहे ना, ही गणपतीच्या असं इथं वरती आहे ना झुंबर टाईप हे असं. आता गणपतीच्या हाईटनुसार हे ॲडजस्ट करायचं, त्यासाठी हे लावायचं राहिले आणि प्लस त्याची वायर पण राहिले, ती आता आपल्याला डेबेवडीतनं आणायची. बाकी तेल विल सगळं आणले. आणि आज तारीख आहे 6, 6 सप्टेंबर आहे. तर ठीक आहे, आता काय नाही सांगण्यासारखं. आता जरा जाऊन उद्या डेबेवाडीतनं आपल्याला गणपती आणायचं. तर गाडी पोरांनी पाक घाण करून ठेवली, पोरे आणि बायको दोघांचा लय मोठा वाटा आहे <laughs> गाडी खराब करण्यामध्ये. काय बी बसून वडापाव खातील पोरांनी, तर अख्ख्या गाडीमध्ये कुरकुरे केलेत. आता म्हणलं काल 1-2 दिवसापूर्वी धुवायचे होते, परत म्हणलं राहू द्या आजच डायरेक्ट धुवूया. तर ठीक आहे, चला जाऊया. आता 6 तारखेपासून ना किती दिवस सुट्टीवर आहे माहिती आहे मी? 16 तारखेपर्यंत सुट्टीवर आहे. 16 तारखेला आपल्याला डायरेक्ट ऑफिसमध्ये हजर व्हायचं आहे. तर ठीक आहे, आता निघूया. येऊन पोचलोय तळमावल्यामध्ये. काय आहे काय माहिती, डेबेवाडीतले म्हणजे सगळे मला जेवढे माहीत होते ना <laughs> डेबेवाडीत तरी 3-4च आहेत कार वॉशिंगवाले, सगळे बंद आहेत. तर आता मी आलो इथं तळमावल्यामध्ये, आपलेच मित्र आहेत तेच हे करतात ते बघा, साहिल साहेब फुल चकाचक करा बरं का. <laughs> ते दुसरे कुठे गेले होते? ते कोण घरी गेले वे? एक जण असतात ते ओळखीचे, त्यांना भेटवलं असतं तुम्हाला. <laughs> लय व्हिडिओ बघतात आपले. ठीक आहे, आता करायला काय नाही. ओके, किती वेळा देऊ तुम्हाला ना तळमावल्यातलं एक मस्त असं एक प्लेस दाखवतो, एक नंबर ताक भेटतं तिथं. हे बघा आलो तळमावल्यामध्ये, बघा हे शिवकृपा लस्सी सेंटर नाही तर ताक प्या फक्त एकदा, ताक मसाला ताक 20 रुपये, एक नंबर लागतं. हे बघा एवढं भेटतं, मस्त भेटतं ताक, ताक लस्सी लय काय काय भेटतं. एकदा ट्राय करा, तळमावल्यात आहे. तळमावल्यातनं आम्ही गाडी धुतली, तिथं काय ब्लॉग केला नाही गाडी धुताना, कारण की आम्ही गेलो काय बरं बटर मिल्क प्यायला. तर गाडी बघा टकाटकमध्ये झाली, एकदम नवी खट्टच झाली. कशी होती कशी झाली बघा. ते गाडी धुतल्यावर बघा कसा लुकच चेंज होतो. आपली छोटीशी वॅगनर. ओके, आतनं पूर्ण क्लीन केले, 150 रुपये घेतले. बाकी हे सगळं सामान आत्ता आम्ही घेऊन आलो. हे काय झालं सामान आता उद्या गणपती बसणार, तर हे सगळं सामान नारळ धूप अगरबत्ती लय काय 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 घेतलं बायकोने सांगितलं घरातनं. याच्या व्यतिरिक्त बायकोने सांगितलंय की खाऊची पानं आणायची. खाऊची पानं कुठंच घावली नाही. आता आलं बिल्डरच्या घरात. बिल्डरच्या घराच्या इथं बघा एक वेल आहे खाऊच्या पानाची, हे दिसते का दाखवतो. आम्ही गावाकडे बघा ही अशी खाऊची पानंच एकट्ठा करतो. 5 पाहिजेत आम्हाला. पानांचा इंतजाम झालेला आहे. ॲक्च्युली इथं सनबोरपर्यंत आलो ना त्यावेळेस त्यावेळेस मला आठवलं की खाऊची पानं घ्यायचे, तर सडनली आठवलं आपल्याला की बिल्डरच्या घरात पण आहेत खाऊची पानं. आता घेतले, आता चला जाऊया घरी. Okay, let's go boys.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.